श्री गुरुभ्यो नमः. योग वाशिष्ठ श्रीरामांचा प्रश्न. गुरुदेव, अज्ञान म्हणजे नक्की काय आणि ते कसं ओळखायचं? वशिष्ठ म्हणतात, राम, अज्ञान म्हणजे बाह्य अंधार नाही, तर स्वतःच्या खऱ्या स्वरूपाबद्दल होणारा भ्रम. ते पुढे सांगतात, जेव्हा मन, शरीर, नातं, नाव, ओळख यांनाच मी मानतं, तेव्हा अज्ञान निर्माण होतं. आत्म्याचं नित्य शांत साक्षी स्वरूप विसरलं की अज्ञान वाढतं. अज्ञान म्हणजे देह मनाशी एकरूपता. ज्ञान म्हणजे साक्षी भावाची जाणीव. जसं अंधारात दोरी दिसली आणि ती साप आहे असा भास झाला, तेव्हा भीती वाटते. पण दिवा लावल्यानंतर कळतं, अरे हे तर दोरीच आहे. तसंच आत्मज्ञान झालं की जीवनातील भीती, दुःख आपोआप नाहीसं होतं. जेव्हा आपण म्हणतो मी कमी आहे, मी असुरक्षित आहे, मला काहीतरी मिळालं तरच मी पूर्ण होईन, हीच अज्ञानाची लक्षणं आहेत. कारण आत्मा तर पूर्ण परिपूर्ण आहेच. राम, जीवन बदललं की शांती मिळते असं नाही. स्वतःची दृष्टी बदलली की अज्ञान नष्ट होतं आणि शांती प्रकट होते. हरिओम तत्सत.